काय नमस्कार, avigore_mangalikar चॅनलला, यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत करतो. रात्रीचे ठीक अकरा वाजलेत आणि श्री गणेशाची जी स्थापना आहे सात तारखेला, तर त्या अनुषंगाने आमचा जो सेटअप आहे साऊंड सर्व्हिसचा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॉग काढण्याचा उद्देश असा आहे की यावेळेस संपूर्ण डेकोरेशनची जबाबदारी संपूर्ण सभासद मंडळाने घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आमचे हे याचे मेन हेड आहे, याला त्याला बापू म्हणतो आपण, प्रवीणजी, इथे हेड डिपार्टमेंट. त्याच्यानंतर नंबर दोनचा आहे सूरज, जो ऑलराऊंडर आमचा प्लेअर. त्याच्यानंतर हे वैभव निखार. सो फायनली ब्लॉगिंगचा उद्देश म्हणजे संपूर्ण टीम आहे आमची गणेश मंडळ. रोशन चामाटे, रजित वाघाडे, एक नंबरचं कोल्ह्याच्या बाहेर ठेवणारा माणूस आहे हा. आणि सो इकडे संदीपजी आहे. सर फायनली कसं आहे, डेकोरेशन करण्यामागचा उद्देश रात्रीचे अकरा वाजून सुद्धा यांची जी मेहनत आहे ती मेहनत तर अतिशय महत्त्वाची आहे. आणि याच ठिकाणी बाप्पांची स्थापना होणार आहे. त्या अनुषंगाने आमच्या सर्व सभासद मित्रपरिवार हा एकजूट झालेला आहे की जेणेकरून डेकोरेशनची तयारी जोमात आणि सुंदर झाली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण मित्रपरिवार आमचा इथे झुंजतो आहे, कार्य करतो आहे. तर लवकरात लवकरच भेटूया गणपती बाप्पाच्या आगमनात. तोपर्यंत सर्वांना सदिच्छा. तोपर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Ganpati Bappa Morya.